PUNE शहरात पिस्तूलचा धाक दाखवून ज्वेलर्सवर दरोडा, ही घटना सीसीटीव्हीत झाली कैद. PUNE शहरातील हिंजवडी भागातील एका ज्वेलर्स दुकानावर पिस्तूलचा धाक दाखवून दरोडा घालण्यात आला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदरची घटना PUNE शहरातील हिंजवडी भागातील लक्ष्मी चौक येथे शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लक्ष्मी चौक येथे शिवमुद्रा नावानं ज्वेलर्सचं दुकान आहे. हे दुकान सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास उघडल्यानंतर काही वेळातच अज्ञात चोरटे दुकानात घुसून पिस्तूलचा धाक दाखवत सराफाला मारहाण केली. त्यानंतर काही ऐवज चोरून नेल्याचं समजलंय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली. दरम्यान अत्यंत वर्दळीच्या आणि वाहतूक कोंडीनं दिवसभर व्यस्त असलेल्या लक्ष्मी चौकात भर दिवसा सशस्त्र दरोडा पडल्यानं हिंजवडी भागातील असलेल्या I T park परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे.